नमस्कार सर्वांना. माननीय गट विकास अधिकारी यांनी आपल्याला कचरा संकलनाबाबत स्वयंसहायता समूहांच्या इच्छुक समूहांची नावं मागितलेली आहेत. या अनुषंगाने आज याबाबत सर्वांना माहिती मिळण्यासाठी मी स्वच्छ भारत मिशन कक्षाचे तालुका व्यवस्थापक मिथुन थरवळ सर यांना विनंती केली होती. त्यानुसार ते आज आपल्या कक्षामध्ये उपस्थित राहिले आणि हे काम कसं करायचं आहे, स्वयंसहायता समूहांना जेव्हा आपण सांगणार आहोत की आपल्याला कचरा संकलनाचं काम करायचं आहे, तर त्यांच्याही मनामध्ये प्रश्न असतील, तर या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन.
नमस्कार, मी मिथुन थरवळ, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तालुका गट समन्वयक आहे.
नमस्कार सर.
मी इथे आपल्याला बचत गटांच्या माध्यमातून आपल्याला गावातील कचऱ्याचे जे कचऱ्याचं जे नियोजन आहे ते आपल्याला बचत गटामार्फत करण्याच्या केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचना आहेत. त्याच्यातून त्या कचऱ्यापासून आपल्याला त्या गटाचे जे आर्थिक बळ आहे किंवा जी धनप्राप्ती आहे त्यापासून होणारी आहे आणि कुठेतरी गटाला आपल्याला त्याचं जे आर्थिक त्याचा स्रोत उपलब्ध कसा होईल, त्यांचे जे तुमचे वेगवेगळे सोर्स आहेत ते वाढवून आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपले एकशे सत्त्याण्णव गावं आहेत आणि एकशे सव्वीस ग्रामपंचायती आहेत, तर प्रत्येक गावामध्ये आपल्याला एक स्वयंसहायता बचत गट आपल्याला त्याची नियुक्ती करायची आहे. यामध्ये मुख्य काय करायचं तर ग्रामपंचायत ही आपल्याला गाडी फिरवून ती शेअरिंगची असेल किंवा त्या ग्रामपंचायतीची वैयक्तिक गाडी असेल, तो कचरा आपल्याला आपल्या स जे संकलन शेड आहे आपल्याला घ्यायच्या विलगीकरण शेड आहे, त्या विलगीकरण शेडमध्ये तो कचरा आणणार आहे. तो आणल्यानंतर त्या कचऱ्याचं आपल्याला त्याचं विक विलगीकरण करेल, त्याच्यामध्ये काच वेगळी होईल, कापड वेगळं होईल, त्याच्यानंतर तुमचे जे टायर ट्यूब आहे ते वेगळे होतील, प्लॅस्टिक वेगळं होईल. प्लॅस्टिक एक दोन तीन प्रकारचं आहे, हार्ड प्लॅस्टिक आहे, सॉफ्ट प्लॅस्टिक आहे, ते आपल्याला ते जे आहे ते वेगळं करायचं. आणि याचा जो आहे येणारा खर्च म्हणा किंवा ते एखादा बचत गटाने चालवायला घेतलं तर त्याला गाड असं टोटल ही ग्रामपंचायत उपलब्ध करून देणार आहे. फक्त आता त्याच्यामधले काय मेंटेनन्ससाठी लागणारा निधी असेल तो ग्रामपंचायतला द्यावा लागेल आणि जो उर्वरित तुमचा निधी आहे तो आपल्याला त्या बचत गटाला त्याचा तो राहणार आहे. तो आता ॲज ए ट्रायल बेस झाल्यानंतर त्या ग्राम ॲक्च्युली आपल्याला लक्षात येईल, पहिले एक दोन महिने रन ट्रायल घ्यायला लागेल की त्या याच्यामध्ये किती कचरा गोळा होतोय किंवा किती त्याचं बचत गटाला त्याचा फायदा होतोय. तो फायदा जर झाला असेल तर आपल्याला ते कंटिन्युअसली निश्चितच होणार आहे पुढे की आपल्याला. फक्त त्याच्यामध्ये होणार की लोकांचं म्हणजे बचत गटांचं महिलांचं येईल की आम्ही कचरा गोळा करायला जायचं का, तर नाही, आपल्याला तो कचरा जो आहे तो ग्रामपंचायत देईल किंवा एखाद्या वेळेस जर समजा एखाद्या वाडीत आलं, समजा एखाद्या वाडीत तुम्ही बचत गटामार्फत आपण फॉर एक्झाम्पल घेतला तर सा सांगव्यामध्ये आपण बचत गट चालवतो आपला, तिथं गांडूळ खत प्रोजेक्ट आहे, मग तिथल्या त्या महिला तो जो कचरा आहे तो त्या गांडूळ खताच्या ह्याच्यामध्ये टाकतात, शेण वगैरे आहे तर त्याच्यामध्ये टाकतात, त्याच्यापासून त्यांना गांडूळ खत मिळतं आणि तो आपल्याला विक्रीसाठी दिलं जाते, त्याचं उत्पन्न जे आहे ते बचत गटाचं उत्पन्न वाढतं. त्याच पद्धतीने तुम्हाला हा कचरा पण बाया जसे नॅडेप आहे, नॅडेपमध्ये कंपोस्ट खत तयार होणार आहे, त्याच्यापासून ती विक्रीपासून फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट प्लॅस्टिक जे आहे ते प्लॅस्टिक जे आहे सुरुवातीला आपल्याला आपण बघा भंगारवाले आपण बघितलं तर सात ते आठ रुपये किलोने घेतात प्लॅस्टिक. पण तेच जर का प्लॅस्टिक सेग्रिगेशन केलेलं असेल आणि जर का आता आपला साडवलीमध्ये प्लॅस्टिक प्लांट तयार झाला आहे, त्या प्लांटवरती जर ते दिलं आणि त्या प्लांटपासून जर विक्री केली, आता साडवलीमध्ये जो जो बचत गट आहे त्याला चांगलंच हे होणार आहे, तर ते प्लॅस्टिक कॉम्प्रेस केलेलं प्लॅस्टिक आपल्याला तिथं म्हणजे क्रश करायचं आणि कॉम्प्रेस करायचं आहे, ते प्लॅस्टिक आपल्याला वीस ते बावीस रुपये किलोनं जाणार आहे. म्हणजे आपण सात आठ रुपये जी प्राईज होती आपल्याला, जे आपण भंगा म्हणजे जे वेंडर आहेत, कबाडी आहेत त्यांना आपण देतो आहे, तर त्यांना ते सात ते आठ रुपयांनी जातं आहे, परंतु आपण त्याच्यावर प्रोसेस केलं तर ते आपल्याला बावीस रुपये किंवा वीस रुपये किलोने जातं. मग याच्यातून मिळणारा जो फायदा आहे एक साधारणतः वीस टक्के आपण ग्रामपंचायतचा मेंटेनन्सला ठेवला तर उरलेला ऐंशी टक्के फायदा हा बचत गटाचा होणार आहे. जर समजा ते बचत गटाच्या ऐवजी गावानं दोन माणसं नेमली तर त्या फायदा ग्रामपंचायतीचा होणार आहे, परंतु बचत गटाचं उत्पन्न वाढण्यासाठी आपल्याला काही प्रोसेस करता येतील, त्यावरनं शासन स्तरावरनं आपल्याला या गाईडलाईन आल्या आहेत की बा त्या बचत गट जे स्वतः इच्छुक होतात ते बघा की जेणेकरून त्यांचं उत्पन्न आणि डेफिनेट नुसता कचरा नाही, धन कचरा आहे, मग आपण म्हणतो घन कचरा, परंतु तो धन कचरा आहे की त्याच्यापासून मिळणारे वेगवेगळे पार्टिकल आहेत, त्याच्यापासून वेगवेगळे घटक तयार होतात आणि तेवढा जसं सेपरेट केला तर त्याचं विलगीकरण होणार आहे. त्याच्यापासून होणार आहे काय हे त्या गावचं नियोजन होणार आहे. त्या गावचं नियोजन झाल्यानं कचऱ्याचं नियोजन होईल, कचऱ्याचं नियोजन झाल्यावर परी गावाचं होईल, गावाचं त्यामुळे पर्जन्यमान आहे किंवा हे आता जे प्लास्टिक जर का इतरत्र पसरून राहिलं तर त्याच्यापासून जो हे म्हणजे पर्जन्यमान पा पाऊस पडला तर ते जिरत नाही आहे किंवा हे होत नाही, त्याचं पण त्याला सहाय्य होणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला बचत गटांना एक दोन महिने थोडंसं हे होईल की आपल्याला बा डॉट काय आहे आणि म्हणजे समजून येण्यासाठी आपले दोन महिने, आणि एकदा रन झालं रन झालं तर ते आणखीन युनिट मागतील किंवा आणखीन बचत गट आपल्याला त्याच्यामध्ये प्रवाह हे होतील की आम्हाला पण त्याच्यामध्ये सा इन्व्हॉल्व करा आणि आपल्याला ती पुढं गावची प्रोसेस करता येईल. धन्यवाद.
Thank you. आता माननीय गट विकास अधिकारी यांनी आपल्याला कचरा संकलनाबाबत स्वयंसहायता समूहांच्या इच्छुक समूहांची नावं मागितलेली आहेत. या अनुषंगाने आज याबाबत सर्वांना माहिती मिळण्यासाठी मी स्वच्छ भारत मिशन कक्षाचे तालुका व्यवस्थापक मिथुन थरवळ सर यांना विनंती केली होती. त्यानुसार ते आज आपल्या कक्षामध्ये उपस्थित राहिले आणि हे काम कसं करायचं आहे, स्वयंसहायता समूहांना जेव्हा आपण सांगणार आहोत की आपल्याला कचरा संकलनाचं काम करायचं आहे तर त्यांच्याही मनामध्ये प्रश्न असतील, तर या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यामध्ये गावामध्ये कचरा गोळा केल्यानंतर तो कशा पद्धतीने गोळा केला एक एकत्र केला जाणार आहे, याचं काम कोण करणार आहे आणि ओला कचरा, सुका कचरा, हार्ड प्लास्टिक, असे वेगवेगळ्या प्रकारचे कचरे जे आहेत त्याचं कसं विलगीकरण करायचं आहे, एकत्रीकरण करायचं आहे, याच्याबाबत आपल्याला त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि हा कचरा एकत्र केल्यानंतर हा कचरा जो आहे त्या घेण्यासाठी वेंडर नेमलेले आहेत, त्या वेंडरची सुद्धा माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. या अनुषंगाने भविष्यात आपल्या स्वयंसहायता समूहांना एक उपजीविकेचा साधन जे आहे ते निर्माण होणार आहे. तर नक्कीच याकडे आपण एक संधी म्हणून बघूया, कारण ग्रामीण भागात उपजीविकेच्या संधी आपल्यालाच निर्माण करायला पाहिजेत. त्याच्यामुळे नक्की आपल्याला याच्यातनं उपजीविकेची एक संधी निर्माण होईल असं मला वाटतं. फक्त मानसिकता जी आहे, महिलांच्या मानसिकतामध्ये बदल करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. तर मिथुन सर, आज आपण इथे आलात आणि आमच्या सर्व प्रभाग समन्वयक, तालुका व्यवस्थापक आणि आमच्या B R T, D R T यांना माहिती दिलीत, याबाबत तालुका अभियान कक्षाच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.